नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 4 फेब्रुवारी 2025, वार मंगळवार, मराठवाड्यात सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारमध्ये आपणास घेऊन आलो. पहा मित्रांनो, या ठिकाणी जुन्या बाजारमध्ये भाग एकला या ठिकाणी सुरुवात करत आहे आणि रोडच्या दुसऱ्या बाजूने शेतात भरलेला बाजार हा भाग दोनमध्ये दाखवला जाईल. बघून घ्या, भाग एकमध्ये दाखवला जाणारा जुना बैल बाजार लोह्याचा. नजर जाईल तिथपर्यंत या ठिकाणी बैल बाजार भरलेला आहे. गेल्या वारच्यापेक्षा यावारी भरपूर प्रमाणात जोड्या आल्या. उलाढालही खूप मोठी होत आहे. भरपूर प्रमाणात गिरायकही बाजारात आलेला आहे मित्रांनो. तर चला जाणून घेऊया आजच्या बैल बाजारचे लाईव्ह बाजार भाव. थोडा दादा, कुठला आहे जोड? जोड कोण्या गावची आहे?
पाटील, कुठले सांगा.
हा तुझी इकडे वडा. दाताला कशात बघून घ्या मित्रांनो. जांभळ्या त्या तेऱ्या कलरमध्ये कपाळाला एक चंद्रा टिक्का आहे. दोन्ही चार चार दात म्हणले का? चार चार दात. कामाला भीमाला कशाला बी उमाट्या चलत नसतील चल. हा भोयट्या बघून घ्या, समान उंचीचे हात आहे. रंगारूपाला सारख्या. त्याच्या अलीकडं ह्याला भाकर म्हणावं काय म्हणा?
नाही नाही काय नाही.
नाही, भाकर म्हणतात, चांगलं म्हणतात त्याला. हा बघा, पाया गेला मागच्या समोरच्या बघून घ्या मित्रांनो. 1.40 सांगितले. दोन्ही चंद्रे हात. हे थोडा कमी आहे, ते जरा जास्त आहे.
एकाला जास्त आहे.
हा.
त्याची घ्या फोटो.
माऱ्या बशा घुऱ्या झुल्या सगळं सगळं तुमचं काय?
सगळं हो. हा.
बरं बरं, का सांगायची द्यायची किंमत सांगा.
तुम्ही माना ना.
हा, आम्ही काय म्हणा?
तुम्ही सांगा लागेल ना काही.
घेणार आहे तिकडे चॅनल वाले.
1.30ला देऊन टाकायचे.
31ला फायनल द्यायचे. वडा पुढे थोडा.
ये मग.
हा, असं दाखिल आहे की नाही घेणार आहे तर समजा मन लागलं तर घेतात.
ये मग.
घ्या, वापस घ्या.
येऊ द्या इकडे.
रंगा भाशिंगाला शिंगाला सारख्या असल्या जांभळ्या त्याल्या कलरमधील जोड आहे मित्रांनो. बस, उभं करा मामा. मोबाईल नंबर सांगा.
9665802187.
9665802187.
87.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की?
हा, देतो ना.
ठीक आहे. दादा, कुठला होय जोड? सावरगाव नसरत. दाताला दोन दात असलेले नसरत सावरगावचे वासरा मित्रांनो, बघून घ्या. रंगा रूपाला भाशिंगाला शरीर बांध्याला सारखे असलेले हात. थोडा नकळत फरक आहे काय उंचीमध्ये? हां, दोन बोट चार बोट वाटायला, दोन बोट वाटायला समजा. बघून घ्या मित्रांनो, रंगा भाशिंगाला उंचीला पुढचे समोरचे पाय सारखे असलेला जोड आहे.
किंमत काय ठेवली दादा?
अडीच.
2.5 लाख रुपये म्हणालेत. कामाला झुपलेत? कोण्या कोण्या कामाला? सगळ्या कामाची गॅरंटी. बर बर. दाताला दोन म्हणल्या काय? बरं, 2.5 लाख रुपये सांगायले. सोडा की, चलून दाखवा. तिकडीच वडा पुढे. बघून घ्या, गळ्याला गवळे हात, कपाळाला हे टिक्का आहे. दोन्ही पिवळ्या कलरमधील जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. समान उंचीचे, थोडा फरक असेल दोन दोन दातमध्ये. कुट्ट्या गिट्ट्याला मजबूत असलेला जोड आहे. जोडून धरा. हां, बघून घ्या मागच्या समोरच्या पायाला. मामा, मोबाईल नंबर सांगा.
77 69 99 35 29.
77 69 99 35 29. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देताल ना? हा, जमून देसाल घे. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळी खात्री. चालते. दादा, कोण्या गावचे आहेत गोरे? आदतमध्ये आहात? बर. काय किंमत ठेवली याची? हा, 1,25,000 सांगायला.
1.25.
बर, बघून घ्या, तांबड्या कलरमध्ये आहात. 1,25,000 रुपये सांगायले मित्रांनो.
विकणार नाही होते, इथं आणले नाही तर बैल ते.
इकडे वडा हो, तिकडे उन्हाने येणार बरोबर. इकडेच वडा. कामागे मला धरलेत? हा, नाही धरायला. किंमतच लई सांगायला, मग कामाला न धरता. हा, मोबाईल नंबर सांगा.
9673 097
9673 097 27. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की? हां, ठीक आहे. मस्कीचे होत म्हणलं काय?
हे रामाचवाडीचे.
रामाजवाडीचे. होळ पुढे इकडे. दाताला?
दाताला दोन दोन आहेत.
काय किंमत ठेवली?
त्याचे 1.80.
1,80,000. दाताला?
दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन दातात.
हा, दोन दोन दात आहेत.
बर, बघून घ्या, तांबड्या कलरमध्ये आहात, लाल कंधारमध्ये मित्रांनो. दाताला दोन दोन दात असलेला जोड आहे. कामाला कोण्या कोण्या लावलेत?
सगळ्यात लावलेत कामाला.
सगळ्या कामाची खात्री.
सगळ्या कामाची गॅरंटी देऊ.
बर बर, फिर बघून घ्या मित्रांनो, रंगा भाशिंगाला उंचीला सारखा असलेला लाल कंधारमध्ये जोड आहे. शिंग कधी केले दादा?
हे 8 दिवस झाले करून.
8 दिवस झालं करून. वडापुडी थोडं बघून घ्या, मागच्या समोरच्या पायाला दात बघाले.
नाही नाही, इथं राहू दे.
रोडला काढून बघा हो, आपले पक्के मैदानला कुठेही बघून घ्या. ढोर ढोर म्हणतात. अहो तुमच्या घरून परत बट्टा निघाला तर अंगठी असल्या नाही, गंगाचे बळ वाचल्या नाही होत
मोबाईल नंबर सांग.
9011.
हे.
9011. हा
नंबर सांग
9, हा 9011
9011.
बरं, काढून सांग
दे की दे नंबर दे. कसं करायला?
बोला म्हणा की.
9011. सांगा की नंबर तुमचा.
72 63 अरे ते नव 90 11
72 63.
02.
घेतलं एक जण असा.
कोणताही दोन सांगा, एक सांगा, तीन.
एक सांगा ना, घ्या की.
हा सांगा.
तुमचं तुम्ही मागा की नेऱ्या जाऊ द्या, आपण दोघे
72
72 63 02
घेणार 63 02 62 11
पाळण्याचे
62.
पाळायलाच
11.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की.
येईल दादा, कोणी बी पाळायलाच घेणार आहे.
खाण्याची नाही, व्यापारी नाही.
हो जमून देऊ ना, जमून देऊ.
हां
मला इथून 5,000 रुपये खर्च नाही.
मागितले की दादा? केवढ्याला? 21ला मागितले. कसं ध्यान लागाल
मागू द्या मागू द्या, मागणारे होते ते.
दाताला दोन दोन दात आहेत दादा.
घेतात. हो जाताल दोन दोन जातात.
तसं उलट मागल्यावर पेपर माया दोन आहे.
मी नाही बाहेर कसं मी 40ला मागितलं नाही.
तुम्ही 40ला मागता माया 2ला नका, मग मग घेऊ नका, राहू द्या 40ला 50ला.
तुम्ही काय म्हणता या ऐका ना, मी तुम्हाला 31 म्हणून गेलतो.
ऐका की अहो 40ला बरं ते नाही रे, बरं जाऊ द्या, तुमच्या मनानं मागा, तुमच्या मनानं मागा.
तुम्ही ते न्याऱ्या काय म्हणेल, मी तुम्ही ते मस्त बसी मध्ये कोणी बोलून घेणार देणार मागितलं. हा
केवढा घेता? 170ला नाही.
तसं मागू नका तुम्ही उलट.
हा
हा मग तुम्ही कसं उलट
मग मी
मग आता तुम्ही उलट आल्यामुळं मी उलट.
गेला हो भया?
तसं नाही, तुम्ही ते नेऱ्या संग बोला, मी सुद्धा बोललो का तुम्हाला?
अहो का बोलणार ते नेहऱ्या बोलो की कोणी बोलो, तुम्ही गोरे 40ला मागले, मी ह्याला काय म्हणलं 65ला न्या म्हणलं.
नेऱ्या किती वाढून जाईल त्याला काय होय? नेऱ्या किती वाढून जाईल? मला पैसे मागायचे ना. मी मागितले 40ला, मी 40ला गोरे मागितलेच नाही.
बरं केवढ्याला मागा सोरी हो, तुम्ही घेणारे आहोत हा बरं केवढ्याला घेता?
नेऱ्या येऊन किती वाढ तुम्हाला काय देणार मी ना मग
65ला घ्या, 65ला न्या, 61ला न्या, आणि केवढ्या नेता म्हणा आता घ्यायचे असेल तर.
या द्यायचे असले तर द्यायचे नाही कोणाला घ्यायचं नाही. किल्ले किल्ले द्यायचे 31ला घेतो.
हो म्हणा केवढ्याला घेता? 31ला 1.5च्या मधली आशा करू नका, 1.5ला भिगी देत नाही सोरे हो मी.
या न्यायचं मला खर्च आहे अजून.
खर्च आहे हो दादा, कोणते बदामी अंगठी होय, डुप्लिकेट होय का?
होय हो मी खर्च लावूनच आणलेली होईल. कोणते आहे ते सोने? हे सोने बघा की 2-10 भाव आहे दुसरीकडे, ते भाव सांगा ना आलो मी.
अहो माग कमी होणार की नसते माग बोला.
हा म्हणलं की 1.61ला न्या म्हणलो, 1.61ला न्या म्हणलो.
त्या किल्ले काय ना तुमचा काय मोठा वापर करायचा. त्याला मग बाजूला करा.
म्हणा केवढ्याला घेता?
पैसे द्यायचे
होईना दादा 35ला दिल्ला होईना गोरी, दिल्लाही होईना, दिल्लाही होईना.
नाही
1.5च्या पुढून होतात मध्ये होईना,
ठोका कोणाला द्यायचं घ्यायचं ना काय नाही.
दादा दाताला दोन दोन आहे दात आहे तर.
1.5च्या मध्ये होईना.
हो आहेत मग आम्ही त्याची पारकच करू ना आता.
हा पारख करूनच घ्यावं लागते.
आम्ही तुमची पारून मागितली सर, आम्ही तुम्हाला पारून
एका माईला जड म्हणले नाही, कुठं बोंबूट आहे, कंबळ आहे, पाय
घडी तर
मागितले.
वाकडा आहे, कुठं आहे सांगा की.
घडणार नाही हे बदामी अंगठी होय.
35ला 40ला मागू दे मागू दे.
आता याचं शेवटी आता जनावरची किंमत राहिलीच आहे. तुम्ही आता तुम्ही म्हणलं ते कशी येते तुम्हाला पैसे
60ला न्या, राहिले 61 65 खोटे. केवढ्या न्या होय ना दादा?
तसं असतं ठोका मी म्हणलं तसं कशी म्हणा.
दिल्ला गोरी लई दोन मागाले तर दिल नाही तर दिल्ला लई जण मागाले तर.
दादा ध्यान लाव ढोरायला, आम्हाला पैसे देऊ नको.
हा हे चित्रातल्या भावल्या होता.
तुमची बी आम्ही पारकच करायला तेव्हाच लावायचं होतं.
हा पारकच बघा की
आम्ही पैसे लावले आमच्या
पैसे राहू द्या हो,
त्याच्यात लांब असताना
तुमच्या मालाला मोल तसं आमच्या
पैसे
किती कान बारीक
जसं
राहू द्या.
किती, ऐका ना, कान लांब असतील.
तुमच्या पानाला मोल आहे, ऐका ना, तसं आमचे पैसे मला आहेच ना काय.
हा
हा हा उगाच उठलं उठलं का लागतात का आम्ही
बघा की येऊ का इथं कुठं काय गळा आहे का आहे यायला.
मित्रांनो, 1,35,000ला मागितले, 1.5
आम्ही बी दाम लावलाच नाही पण
आम्ही बी दाम लावूनच घेतलेले आहे दादा.
लाखाच्या पुढून घ्यावा लागते म्हणून यांनी सौदा फेटाळलाय. हे कोणाचा आहे जांभळा? काय सांगितले त्याचे? 95.
सोड रे त्याला, उभा कर.
सोडा याला, सोडा सोडा.
आणि काय
हा, तिकडे वडा पुढे. बघून घ्या, जांभळ्या कलर मध्ये. किती दात आहे? 4 दात पौळ आहे मित्रांनो, बघून घ्या. इकडे समोर वडा, एकदम मजबूत आहे. 95,000 म्हणल्या काय? बर, उभं करा, उभं करा. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग चॅनल.
तेच काय तुमचा, तेच कंटिन्यू करायचा. चालते चालते, कमी रमी करून द्या, किमती जरा जास्त व्हायल्यात. हा, ओढून ठेवू नका, जरा द्या कुणब्याला जमून. हा दादा, कुठली वेळ जोडी?
जोडी खैरगाव.
नायगाव खैरगाव,
नाही, मुगट मुगट.
मुगट खैरगाव. वडा पुढे, तिकडे तिकडे वडा, तिकडे वडा.
ए पहिल्या मधात होईल.
नाही त्याला नाही, तुम्ही जा. दाताला कधी आलेत? 6 दात हात. उभं करा. मोठ्या मापामध्ये हात, 5.5 फूट हाईट आहे मित्रांनो, बघून घ्या. बघा आता कंप्लीट हो मामाच्या आता बघा की काय तुम्ही 6 फूट 5.5 फूट बैल आहात.
6 फूट आहे, 6 फूट. हा,
काय किंमत ठेवली?
बैलाचे सांगायला दोन सांगायचे, माताने तुमच्या मनाने सांगा.
आबा बाबा बाबा, लई सांगायला. मी काय सांगणार, द्या जमून झालं.
बैल 1.70ला देऊ.
1.70ला द्यायचे फायनल. बघून घ्या मित्रांनो, फायनल किंमत सांगून टाकली 1.70ला. 2 लाख सांगायले, तर ते आम्हाला बघलं की किंमत जरा मापक सांगतात. <laughs> खैरगाव मुगटमध्ये,
हा, मुगट मुगट.
मुगट मुगट.
मुदखेड तालुक्यातल्या हजर भोकर मतदारसंघ, अशोकराव चव्हाण साहेबाच्या मतदारसंघातून बैल आले ते बघून घ्या. रंगा भाशिंगाला शिंगाला बांगडे हात, फक्त तयार नाही.
चला पुढे.
मामा माऱ्या बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं.
हा, काय बी एवढूशा लेकराला, लेकराला धरू द्या.
हा बर बर बर.
उभं राहा दोन्हीच्या मधात.
हा उभं आहे बापू. बघा लेकरांनी धरलेली खात्री झाली. कामाला उमाट्या इळबार.
कामाला उसात केळीत कशात लावा.
बर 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 बर. बघून घ्या, बांगडी शिंगामध्ये आहेत. 1.70ला फायनल देतो म्हणाले. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल 93 56 61 61 62.
93 56 61 61 62. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून द्या.
हो हो, कमी जास्त करून देऊ.
बर, जास्त करू नका, कमी करा.
हो हो, कमी कमी.
<laughs> बघून घ्या पाठीमागून समोरून. गोम भवरा बट्टा दावण कुठलाही काही बट्टा नाही पायाला मागच्या समोरच्या बघून घ्या.
म्हणलं नाही आतापर्यंत.
बरं, कळते आहेत म्हणूनच म्हणालो तुम्हाला.
कुठली वेळ जोडी?
ही चिखल भुसची.
चिखलभोशीची, लोहा तालुक्याच्या चिखलभोशीचे गोरे हात दादा मित्रांनो.
त्या इकडे होईल एवढा. बोला की.
दाताला कसे हात? दोन्ही सोडा की, दोन्ही सोडा.
दादा साधा नाही, एकच होऊ द्या.
एकच आहे. बर, काय किंमत ठेवली?
70 70.
किंमत लय व्हायली घेऊ.
तो बैल बघा की.
नाही बघायला काय आता बैल दिसायला आहे, जमून द्या झालं, पाया गेला चांगला आहे समोर का.
वागावणी बैल आहे, वागावणी हा की?
काय बोलावं आता, वागावणी आहे म्हणल्या.
हा, वागावणी आहे की कसं आहे मग?
आता वाघ शिकार करते, ह्या नाही करते की?
हे मग वावरात काय करायला की शिकारात करायला की?
बर, त्याला सांगा मोबाईल नंबर.
हा? काच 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 उभाट्या ओढावं लागाल.
मोबाईल नंबर सांगा.
उभाट्या 9970 50 4771.
9970 50 4771. उमाट्या कामाची गॅरंटी द्यायचा आहे कसा?
उभाट्या कामाची गॅरंटी. द्यायचा कमी जास्त करूच की आल्यावर गिऱ्हाईक.
बर बर, चालतं, ठीक.
हा, तुमच्या चॅनल कोण आलं तर कमी जास्त करू.
बरं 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 बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हा.